फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? मस्त ना? तर मी पण मस्त आहे आणि आशा करते की तुम्ही देखील मस्त असाल आणि मजेत असाल. तर आज आहे ना, मला काय ऐकायला भेटलं ना, तुम्हाला तर काय सांगू, म्हणजे भाजीची तारीफ करता करता कोणीतरी मला हे सांगितलं बकराच्या शेंबडासारखी. आता तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर पुढपर्यंत बघा. तर तुम्हाला सांगते, काल मी अर्धा ते पाऊण तास बसून मेथीची भाजी अगोदर खुडली. तुम्हाला तर माहिती आहे मेथीची भाजी खुडायला किती वेळ जातो. कंबर दुखेपर्यंत मी भाजी खुडली, कारण उद्या सकाळी डब्याला बनवायची आहे, म्हणजे आजच रात्री तिची तयारी करून ठेवावी लागते. त्यानंतर सकाळी उठले, पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे भाज्यांना एवढं माती आहे, एवढी माती आहे, तर मला ती धुवेपर्यंत 15-20 मिनटं गेले. 4 ते 5 पाण्यात मी तिला धुवून काढलं, त्याच्यामध्ये माझे 15 ते 20 मिनटं गेले. त्यानंतर मग मी भाजी धुतल्यानंतर मला असं वाटलं कमी आहे, म्हणून मी विचार केला चला आज अशी भाजी बनवण्यापेक्षा आपण ना बटाटा घालून आणि मेथीची भाजी बनवूया, आलू मेथी बनवूया. तर मग मी विचार केला चला आता मी बरेच दिवस झाले अशी पण बनवली नव्हती आणि सारखी सारखी सेम भाजी खाऊन पण घरातल्यांना कंटाळा येतो असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून मी विचार केला चला नवीन काहीतरी होईल आणि नवीन त्यांना देता येईल, तर मी त्या हिशोबाने बनवायला गेले. तर मी बनवायला घेतली आलू मेथीची भाजी. त्याच्यासाठी मग मी एक तर तेवढी अगोदर मेहनत केलेली. त्यानंतर मग तुम्हाला सांगते, मी सकाळी सकाळी 5:30ला उठून त्यानंतर मी बटाटे सोल, त्यांना काप, परत कांदे काप, त्यानंतर मिरची काप, त्यानंतर टोमॅटो काप, एवढं सगळं करून मी फायनली भाजीला फोडणी देण्यासाठी अगोदर कढईमध्ये तेल घातलं, त्यानंतर त्याच्यामध्ये टेचून लसूण घातला, त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा मिरची घालून मस्त असं परतून घेतलं. त्यानंतर मग मी घातलं त्याच्यामध्ये बटाटा. बटाटा मस्त परतून घेतला, थोडंसं झाकण ठेवून त्याला शिजवून घेतला, त्याच्यामध्ये मीठ टाकलं, हळद टाकली आणि मस्त असा बटाटा परतून घेतला. आणि आहे ना त्याच्यानंतर मग मी मेथी जी आहे ना ती त्याच्यामध्ये टाकली. तर बटाटा थोडा शिजत आला होता, त्यानंतर मग मी त्याच्यामध्ये मेथी टाकली. तर मी म्हटलं चला घरातल्यांना भाजी पण पुरली पाहिजे, परत मग एकाला भेटली दुसऱ्याला नाही भेटली ते चांगलं नाही वाटत. ह्या हिशोबाने मी आहे ना आलू मेथी बनवलेली. पण तुम्हाला सांगते, माझ्या भाजीला आता ज्याला नसेल खायची त्याने नाही खावी ना. भाजीला नाव कसं ठेवतात? हां, भाजीला नाव ठेवताना कोण मला आता तुम्हाला सांगते, आमच्या घरातले एका व्यक्तीने का नाही त्या भाजीला काय म्हटलं असेल, बकराच्या शेंबडासारखी दिसते भाजी दिसते, तर ही मला खाऊच वाटेना. ही भाजी ना बकराच्या शेंबडासारखी दिसते म्हणून मला खावीशीच वाटत नाही आहे असं म्हटलं.
तुम्हीच सांगा मला, एवढी मेहनत केल्यावर जर कोणी ह्या अशा गोष्टीने जर अशा शब्दांमध्ये जर त्या भाजीची तारीफ केली नाही, एकतर तुम्ही कधी तारीफ करत नाहीत, त्यामध्ये जर तुम्ही असे नावं ठेवले म्हणजे ही तारीफ केली बकराच्या शेंबडासारखी. तुम्ही कुणी बघितलं आहे का बकराचा शेंबूड? जर जो व्हिडिओ बघत असेल आणि त्याने कधी बघितलं असेल ना, तर मला नक्की सांगा की बकराचा शेंबूड कसा दिसतो, कारण मी माझ्या आयुष्यात कधी बघितलेलं नाही आहे, त्यामुळे मला तो अनुभवच नाही आहे. मला तर खरं सांगते, ऐकल्यानंतर आहे ना असं वाटलं बरं झालं भाजी संपल्यानंतर असं काहीतरी बोललं, नाहीतर एखाद्याने म्हणजे एखादं तर सोडा, मीच आहे ना खायच्या आधी जर असं काय म्हटलं असतं तर मग मला ते खायला पण झाले नसते, उलटी वगैरे आली असती. अरे तारीफ नाही करू शकत तर असे नावं कोण ठेवतं बकराच्या शेंबडासारखी? मी तर माझ्या आयुष्यात पहिल्यांदा ऐकलं की बकराला शेंबूड पण असतो. <laughs> खरोखर सांगते, ह्या गोष्टींवर ना हसावं की काय रिॲक्ट करावं ना, मला कधी कधी तो पण प्रश्न पडतो. पण असो, म्हणून मग मी आज पुन्हा दुसरी मेथीची भाजी आली होती घरामध्ये, म्हणून म्हटलं चला आपली नेहमीसारखीच करावी, म्हणजे बकराच्या शेंबडासारखी लागणार नाही. मग काय मस्त भाजी धुवून घेतली, लसूण घातला, त्यानंतर कांदा परतून घेतला, त्यामध्ये मग मेथीची भाजी टाकली, थोडीशी डाळ धुवून मुगाची टाकली, मस्त अशी परतून घेतली. आणि कढईभर भाजी होती, तुम्हाला अगोदर दिसलीच असेल, त्याच्यात बसत पण नव्हती भाजी. आता भाजी बघा केवढीशी झाली आहे. त्यानंतर मग शेंगदाणे आणि मिरची थोडंसं मिक्सरमध्ये आबडधोबड वाटून घेतलं होतं, ते घातलं आणि मस्त आता आता मिक्स करून घ्यायची, मिक्सिंग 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 करून घ्यायची आणि त्याच्यानंतर मस्त झाकण ठेवायचं आणि थोड्या वेळ शिजवून घ्यायची आणि मस्त अशी कोरडी करून घ्यायची. त्यानंतर मग भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे, जी की बकराच्या शेंबडासारखी ना दिसणार ना लागणार. <laughs> म्हणजे आता ती भाजी बकराच्या शेंबडासारखी लागते म्हटलं, लागते असं म्हणू शकणार नाही, कारण खाल्लीच नव्हती, त्यामुळं दिसते असं म्हणू शकतात. तर बकराच्या शेंबडासारखी दिसते. <laughs> मला अजून पण हसायला येते, काय यार बकराच्या शेंबडासारखी दिसते म्हणतात. चला असो, तर ही मस्त अशी माझी मेथीची भाजी तयार झाली. तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, हर हर महादेव.